नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती मुंबई पोलीस भरती सर्वात मोठे अपडेट आपण आज घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, काय अपडेट आहे चला आपण आता बघूया. तर मित्रांनो, आपल्याकडे हा आता हा जी पी डी एफ आहे ते आपण ओपन केलेले आहे. तर मित्रांनो, ही पी डी एफ आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संबंधीची. तर मित्रांनो, ज्यांचे ग्राउंड सुरू झालेले आहे व त्यांच्याकडे हॉल तिकीट आलेले आहे त्यांचे जे शारीरिक मोजमाप होणार आहे त्याची दिनांक आणि वेळ या पी डी एफमध्ये देण्यात आलेली आहे व त्या संबंधीची इतर माहितीसुद्धा यामध्ये सांगण्यात आलेली आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीसपासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, एकोणतीस सात दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर यांचे मित्रांनो जे चालक उमेदवार पुरुषांना बोलवण्यात आलेले आहे त्याची तारीख आहे अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस. त्यानंतर मित्रांनो, सदर दोन्ही मैदानावर एक आठ दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करून प्रत्येक मैदानावर एक हजार प्रमाणे अतिरिक्त उमेदवारांना बोलवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आधीचं वेळापत्रक होतं त्यामध्ये अजून हजार विद्यार्थ्यांनी ॲड केलेले आहे व त्या विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे आणि ते कोणाकोणाला यायचे आहे त्यांची यादीसुद्धा खाली दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र म्हणजेच मित्रांनो तुमचे हॉल तिकीट आणि ओळखपत्र त्यासोबत आधार कार्ड हे तुम्हाला आणायचं आहे. तसेच उमेदवारांनी धावणे प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करावा. तर मित्रांनो, स्पाईक शूजमध्ये यांनी सहा एम एमची जी खिळे असतात त्यांच्या यांनी नोंद केलेली आहे व तेच तुम्हाला आणायचे आहे. तर मित्रांनो, जे उमेदवारांना बोलवण्यात आले आहे त्यांची लिस्ट खाली दिलेली आहे. तर ही लिस्ट तुम्ही बघू शकता व त्यामध्ये टाईमसुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, ही लिस्ट आहे फिमेल कॅन्डिडेटची, यामध्ये त्यांनी डेट दिलेली आहे व त्याचा टाईमसुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एक आठ दोन हजार चोवीस याचं टाईम शेड्यूल आहे अकरा ए एमपासून. तर मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता व तिथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता व तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर त्याचा नक्कीच नवीन व्हिडिओसुद्धा बनवण्यात येईल.